राजस्थानमधील कोटा येथे एकच फार धक्कादायक प्रकार घडलेला आहे. ही घटना सध्या सोशल मीडियावरती चर्चेचा विषय ठरली आहे. येथील एक महिला तिच्या पतीच्या निवृत्ती समारंभाच्या कार्यक्रमामध्येच बसल्या आणि तिने आपले प्राण सोडले. प्राण सोडण्यापूर्वी ती म्हणत होती, मला नेमकं काय म्हटली संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील हळहळ व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही. viral झालेल्या व्हिडिओमध्ये आधी सदर महिला तिच्या पतीच्या बाजूला बसून हसताना तुम्हाला दिसते. मात्र अचानक या महिलेला अस्वस्थ वाटू लागतं आणि ती मागे असलेल्या खुर्चीवर बसताना दिसते. पती तिला धीर देण्याचा प्रयत्न करतोय. इतरांनाही या महिलेला काहीतरी झाल्याचं जाणवतंय. अनेक जण तिच्या अवतीभोवती गर्दी करताना दिसत आहेत. कोणी मदतीला हात पुढे करत आहे तर कोणी विचारपूस करण्यासाठी आलेलं असतंय. मात्र येथे उपस्थित असलेल्या कोणाला काही कळण्याआधीच ही महिला बसल्या जागी आपले प्राण सोडते आणि समोरच्या टेबलवर देह झोकून देते. या महिलेची शुद्ध हरपले असं समजून तिला जवळच्या रुग्णालयात दाखल देखील करण्यात आलं असता दाखल करण्यापूर्वीच तिनं आपला जीव सोडला होता. या महिलेच्या मृत्यूनंतर समोर आलेल्या तपशिलानुसार मरण पावलेल्या महिलेचं नाव टीना संदल असं आहे. टीना यांचे पती देवेंद्र संदल हे सेंट्रल वेअरहाऊसमध्ये कॉर्पोरेशनमध्ये कार्यरत होते. टीना यांना हृदयासंदर्भात समस्या असल्याने पत्नीची काळजी घेण्यासाठी देवेंद्र यांनी स्वेच्छा निवृत्ती स्वीकारली होती. मात्र पतीच्या निवृत्ती सोहळ्यातच टीना यांनी आपली प्राण सोडल्याने मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ज्यावेळी तिने प्राण सोडले त्यावेळी तिचे हे होते शेवटचे शब्द. निवृत्ती सोहळ्यामध्ये संदल दाम्पत्याला हार घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर कर्मचारी फोटो देखील काढत असताना अचानक टीना यांना चक्कर आली. मला चक्कर येत आहे असं म्हणत टीना खुर्चीवर बसल्या. त्यांच्या पतीने त्यांची पाठ चोळण्यास सुरुवात केली. ती आजूबाजूच्या लोकांना म्हणत होती, शेवटचे शब्द म्हणजे ते पाणी द्या, पाणी द्या. पाण्याचा ग्लास पुढे केला असताच मात्र तोपर्यंत तिने आपले प्राण सोडले होते. अशा घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे.